नमस्कार, मी गिरिजा. माझा सन्मान पुरस्कार सोनेरी क्षण या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. आज वेळ आली आहे दोन हजार सतराच्या सोहळ्याचे काही सोनेरी क्षण अनुभवायची, पाहूयात.
बस अब देखना यही है जहां पर अंत तक मैच।
भारतीय क्रिकेटमधला तुमचा आमचा म्हणजे कॉमन मॅनचा चेहरा, पण गेल्या नऊ महिन्यांमधल्या कामगिरीनं त्या चेहऱ्याला नवं ग्लॅमर मिळवून दिलंय. महाराष्ट्राचा लाडका केदार जाधव बनलाय वन डे सामन्यांमधला टीम इंडियाचा स्टार. दोन हजार पंधरा सालच्या झिम्बाब्वे दौऱ्यात शतक झळकावूनही तो भारताच्या वन डे संघाचा अविभाज्य घटक बनला नव्हता. पण दोन हजार सोळा या वर्षानं वन डेच्या दुनियेला दिला नवा केदार जाधव. कॉन्फिडंट आणि निडर, फलंदाजी असो वा गोलंदाजी, कर्णधाराच्या हाकेला धावून जाणारा केदार वारंवार दिसू लागला. दोन हजार सालची दिवाळी आपण त्याच्याच न्यूझीलंड विरुद्धच्या यशानं साजरी केली. इंग्लंड विरुद्धच्या पुण्याच्या वनडेतलं केदारचं शतक तर लाजवाब. साक्षात विराट कोहलीशी फटक्यांची जुगलबंदी खेळून त्यानं भारताला धावांचा एव्हरेस्ट गाठून दिला. याच कामगिरीनं केदारवरच्या अपेक्षांचं ओझंही आता वाढलंय. भारतीय क्रिकेट रसिकांच्या त्या अपेक्षांची पूर्ती व्हावी म्हणून केदार जाधवला साऱ्या महाराष्ट्राच्या वतीनं एबीपी माझाच्या शुभेच्छा. काय शोधाया निघाले, कुठे येऊन ठेपले, कसे अनोख्या दिशेने असे पाऊल पडले. वाट अनवट पुसट, चालताना फरपट, तरी जिंकावासा वाटे अनोळखी सारी पाट. मुक्तानं लिहिलेल्या या ओळी तिच्या खऱ्या आयुष्यात अगदी चपखल बसतायत. मुक्ता बर्वे हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती अभ्यासू, चोखंदळ आणि स्वतंत्र विचारांची प्रतिभावान अभिनेत्री. नाटक, सिनेमा आणि मालिका या तिन्ही माध्यमांवर आपली पकड असणाऱ्या काही मोजक्या कलाकारांपैकी एक मुक्ता बर्वे. सशक्त अभिनयाच्या जोरावर तिनं तिच्या प्रत्येक भूमिकेवर आपला ठसा उमटवलाय. म्हणूनच एक डाव धोबी पछाड, सुंबरान, मुंबई पुणे मुंबई, मंगलाष्टक वन्स मोर, लग्न पहावे करून, डबल सीट सारखे सिनेमे आपल्याला आजही लक्षात राहतात.
रुपेरी पडद्यावरची आघाडीची अभिनेत्री असूनही मुक्ताचं रंगभूमीशी असलेलं नातं तितकंच घट्ट आहे. रसिका अनामिका या नाट्यसंस्थेची निर्मिती करून तिनं हे सिद्धही केलंय. जितका सक्षम तिचा अभिनय तितक्याच दमदार नाट्यकृतींची निर्मिती ती या संस्थेच्या माध्यमातून करते. छापा काटा, रंगनवा, लव्ह बर्ड्स, इंदिरा, दीपस्तंभ, कोडमंत्र ही मुक्तानं केलेल्या नाटकांची नावच सगळं काही सांगून जातात. प्रत्येक नाटकांमध्ये तिनं विषयाचं वेगळेपण जपलंय. रूढ अर्थाने अभिनेत्रींच्या व्याख्येत मुक्ताचं सौंदर्य बसत नाही, पण तिला पाहताच सक्षमतेची कल्पना येते. अनवट वाटेनं जाणाऱ्या आणि तिन्ही माध्यमं दशांगुळे व्यापून टाकणाऱ्या मुक्ताला तिच्या पुढील वाटचालीसाठी माझाच्या भरभरून शुभेच्छा. आपल्या स्वर्गीय गायनानं श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारा हा नव्या पिढीचा अवलिया गायक राहुल देशपांडे. गाणं हीच त्याची ओळख. श्रेष्ठ गायक वसंतराव देशपांडेंचा वारसा राहुलनं अगदी समर्थपणे पेललाय. त्याच्या ख्याल गायनात वजन आहे, सूर तालाची मजा आहे. नाट्यसंगीत, भावगीत, भजन या सुगम संगीताच्या प्रकारांवर तर त्याची हुकूमत आहे. म्हणूनच त्याचं घेई छंद मकरंद जेवढं कानांना गोड वाटतं तेवढंच कानडाओ विठ्ठलू हृदयाला भिडतं. पारंपरिक संगीताला पुढे घेऊन जात असताना राहुल आजच्या काळातल्या माध्यमांवरही तितकाच सक्रिय असतो. मैफिलीतलं गाणं थेट फेसबुकवर आणून चाहत्यांची फरमाईश लाईव्ह पूर्ण करणं हा राहुलचा आवडता छंदच झालाय. केवळ गाणंच नव्हे तर अनेक संगीत नाटकांमधूनही राहुलनं त्याचं अभिनय कौशल्य सिद्ध केलंय. सध्या सुरू असलेल्या संगीत संशय कल्लोळ नाटकाला रसिकांची होत असलेली गर्दी ही त्याचीच पोचपावती. शास्त्रीय संगीत विश्वातल्या या सुरेल ताऱ्याला, अभ्यासू आणि मनस्वी गायकाला ABP माझाच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या वर्षी खगोलशास्त्रातल्या विश्लेषण करणं आणि त्याबाबतचे कम्प्युटर मॉडेलिंग विकसित करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. गेल्या अठरा वर्षांपासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील लेगो सारख्या समूहाशी ते संबंधित असून या क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय संशोधनात त्यांचा मोलाचा वाटा आहे. खगोलशास्त्रातील आपलं स्थान ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ करणाऱ्या डॉक्टर संजीव धुरंधर यांना माझाचा सलाम.
पासष्टीतला उत्साही तरुण, बीड जिल्ह्याच्या डोंगरकिनी या छोट्याशा गावात एका मारवाडी कुटुंबात जन्माला आलेला हा तरुण शांतीलाल मुथा फाउंडेशन आणि भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून मागास, दुर्लक्षित आणि उपेक्षित मुलांच्या शिक्षणासाठी गेल्या साठ वर्षांपासून झटतोय. मारवाडी असल्यानं उत्तम व्यावसायिक म्हणून काम करतानाच त्यांचं सामाजिक भान जागं झालं ते बारेमाप पैसा खर्च होणारी लग्न पाहून. इथूनच त्यांनी समाजकार्याची कृतिशील सुरुवात केली ती सामूहिक विवाह सोहळा आयोजित करून. आजपर्यंत शांतीलालजींनी हजारो जोडप्यांचे संसार सुरू करून दिलेत. त्यांनी राज्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची सव्वा तीनशे मुलं दत्तक घेतली. ग्रामीण भागातल्या शाळा आणि त्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मूल्यवर्धनाचा राज्यस्तरीय प्रकल्प त्यांनी हाती घेतलाय. आणि सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं काम म्हणजे लातूर भूकंपग्रस्तांच्या मुलांचं पुनर्वसन. या दरम्यान जमीनदोस्त झालेल्या तब्बल तीनशे अडुसष्ट शाळा त्यांनी पुन्हा बांधून दिल्या. त्यांचं काम केवळ महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही तर देशभर पसरलंय. शांतीलाल मुथा यांनी घेतलेल्या या सामाजिक व्रताला ABP माझाचा सलाम.
दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे.
संपूर्ण आयुष्य लोककलेसाठी समर्पित करणाऱ्या कांताबाई सातारकर. कांताबाईंनी वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झंकार कलापथकात काम करण्यासाठी पायात घुंगरू बांधले. तिथूनच सुरू झाला त्यांच्या लोककलेचा प्रवास. घराची जबाबदारी पेलण्यासाठी लहानपणीच त्यांनी कामाला सुरुवात केली. अहिरवाडीकरांच्या तमाशा मंडळात अवघ्या वीस रुपये मासिक बिदागीवर व्यावसायिक मंडळातून आपण रंगमंचावर पदार्पण केलं. सातारा, फलटण, पुणे असा प्रवास करत वयाच्या पंधराव्या वर्षी मुंबई गाठली आणि त्या काळी तमाशा क्षेत्रात दादा असलेल्या तुकाराम खेडकरांच्या फडात आपण दाखल झाला आणि वर्षभरातच खेडकरांची पत्नी आणि फडाची मालकीण झालात. पण संसार आणि रंगमंच अशी दुहेरी कसरत सुरू असताना अचानक झालेल्या पतीच्या निधनानं आकाश कोसळलं.
पण खचून न जाता आपण कंबर कसली, जुळवाजुळव केली आणि कांताबाई सातारकर हा फड पुन्हा उभा केला. जनतेच्या मनोरंजनासाठी ढोलकीच्या तालावर आपले घुंगरू पुन्हा नाचू लागले ते कायमचेच. परंपरागत लोककलेसाठी आपलं आयुष्य समर्पित करणाऱ्या आणि रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या कांताबाई सातारकर यांना एबीपी माझाचा मानाचा मुजरा.
आज आपण अनुभवले दोन हजार सतराच्या सोहळ्यातले काही सोनेरी क्षण आणि आता ABP Majha सन्मान पुरस्कार दोन हजार अठरा हा सोहळा आपण पाहू शकणार आहात आठ सप्टेंबरला संध्याकाळी आठ वाजता आणि नऊ सप्टेंबरला सकाळी दहा वाजता फक्त एबीपी माझावर.